मित्रांनो, महाराष्ट्रात आता मोजणी केल्याशिवाय जमिनीची रजिस्ट्री नाही. जाणून घ्या या नवीन नियमाबद्दल. नमस्कार मित्रांनो, मी Rahul Wagh, आपण पाहत आहात Tech with Rahul YouTube channel. तर मित्रांनो, आज आपण एका महत्त्वाच्या विषयावर या ठिकाणी बोलणार आहोत, ज्याचा थेट संबंध आपल्या जमिनीच्या व्यवहाराशी आहे. महाराष्ट्रात आता जमीन खरेदी-विक्री करताना एक मोठा बदल होणार आहे. आतापर्यंत जमिनीची रजिस्ट्री म्हणजेच दस्त नोंदणी करण्यासाठी मोजणीची अट नव्हती, पण लवकरच ती अनिवार्य केली जाणार आहे. काय आहे हा नवीन नियम या ठिकाणी जाणून घेऊया. मित्रांनो, आपल्या राज्याचे महसूल मंत्री श्री चंद्रशेखर बावनकुळे यांनी नुकतीच एक महत्त्वाची घोषणा केली आहे. आंध्र प्रदेश आणि कर्नाटक राज्याप्रमाणेच महाराष्ट्रातही आता जमीन मोजणी केल्याशिवाय तिची खरेदी विक्रीचा दस्त नोंदविता येणार नाही. मित्रांनो, आतापर्यंत जेव्हा एखाद्या जमिनीची खरेदी विक्री व्हायची तेव्हा उपनिबंधक कार्यालयात जाऊन थेट दस्त नोंदणी करून मालकी हक्क बदलला जायचा. पण मित्रांनो, आता या नवीन नियमानुसार आता दस्त नोंदणी करण्यापूर्वी संबंधित जमिनीची अधिकृत मोजणी ही करावी लागेल आणि तिचा अहवाल दस्त नोंदणीच्या वेळी सादर करावा लागेल. हा अहवाल सादर केल्यावरच जमिनीची नोंदणी ही पूर्ण होईल. मित्रांनो, आता हा निर्णय घेण्याची गरज शासनाला का पडली? मित्रांनो, हा निर्णय जमिनीच्या व्यवहारामध्ये अधिक पारदर्शकता आणण्यासाठी घेण्यात आलेला आहे. अनेक वेळा जमिनीच्या हद्दीबाबत वाद निर्माण होतात, ज्यामुळे कोर्टात प्रकरणे जातात आणि अनावश्यक वेळ आणि पैसा सुद्धा खर्च होतो. नवीन नियमामुळे जमिनीच्या हद्दी स्पष्ट होतील आणि भविष्यातील वाद टाळण्यास नक्कीच मदत होईल. तर मित्रांनो, आता तुम्हाला मोजणी कुठे करून घ्यावी लागणार आहे? या निर्णयामुळे भूकरमापकांची म्हणजे जमीन मोजणी करणाऱ्यांची मोठी आवश्यकता ही भासणार आहे. भूमी अभिलेख कार्यालयावर एकट्याने हे काम शक्य नसल्यामुळे जमाबंदी आयुक्तालयाच्या अखत्यारीत दहा ते पंधरा खासगी संस्थांचे भूकरमापक उपलब्ध करून दिले जाणार आहेत. त्यांच्या माध्यमातून तुम्ही तुमच्या जमिनीची मोजणी करून घेऊ शकता. त्यांनी दिलेला अहवाल तुम्हाला दस्त नोंदणी करताना सोबत द्यावा लागेल. मित्रांनो, आता नवीन प्रक्रिया ही कशी असेल? मित्रांनो, आता जमिनीची मालकी बदलण्यासाठी तीन टप्प्याची प्रक्रिया ही साधारण असू शकते किंवा असणार आहे. यामध्ये पहिला टप्पा जो असणार आहे तो जमीन मोजणीचा असणार आहे. आधी जमिनीची मोजणी ही करावी लागेल. त्यानंतर मित्रांनो, दुसरा टप्पा हा दस्त नोंदणीचा असेल. मोजणी अहवाल सादर करून दस्त नोंदणी ही करावी लागेल. त्यानंतर पुढचा टप्पा हा फेरफारचा असेल. दस्त नोंदणी झाल्यानंतर जमिनीचा फेरफार हा तुम्हाला करता येईल. मित्रांनो, या नवीन नियमामुळे काही प्रश्न सुद्धा या ठिकाणी निर्माण होत आहे, जसे की वारसा हक्काने मिळणाऱ्या जमिनींना हा नियम लागू होणार आहे का? जर जमिनीवर कोर्टामध्ये वाद सुरू असेल तर तिचे हस्तांतरण थांबेल का?
मित्रांनो, प्लॉटिंग केलेल्या किंवा एन ए म्हणजेच नॉन ॲग्रिकल्चर केलेल्या जमिनींच्या तुकड्यांनाही हा नियम लागू असेल का? मित्रांनो, या सर्व प्रश्नांची उत्तरे शासनाचा अधिकृत जी आर म्हणजेच सरकारी निर्णय हा प्रसिद्ध झाल्यानंतरच स्पष्ट होणार आहे. मित्रांनो, यावरती तुमचं मत काय आहे? हा निर्णय जमिनीचे व्यवहार अधिक सुरक्षित बनण्यासाठी एक महत्त्वाचं पाऊल आहे का? तुम्हाला हा निर्णय कसा वाटतो ते खाली कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. तर चला मित्रांनो, भेटूया लवकरच अशाच माहिती आधारित नवीन विषयावरील पुढील व्हिडिओमध्ये.